Mandesh Nagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
बाबासाहेब जगदाळे यांनी धायटी गावात अनेकांना फसवल्याच्या तक्रारी. सांगोला प्रतिनिधी. सांगोला तालुक्यातील धायटी येथील बाबासाहेब गणपत जगदाळे याने अनेकांचे पैसे घेऊन फसवणूक केल्याच्या तक्रारी सांगोला पोलिसांकडे प्राप्त झाल्या. बाबासाहेब जगदाळे हा सांप्रदायिक क्षेत्रातील माणूस आहे. त्या भागातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात जगदाळेंवर विश्वास होता, परंतु या बाबासाहेब जगदाळे नावाच्या व्यक्तीने अनेकांना फसवले. याबाबत सांगोला पोलिसांकडे अनेक जणांनी तक्रारी दिल्या. बाबासाहेब जगदाळे हा दहशत निर्माण करत असल्यामुळे इतक्या दिवसात या भागातील नागरिक तक्रारी देण्यास टाळाटाळ करत होते, परंतु अतिशय अन्याय करत असल्यामुळे आता या भागातील नागरिकांना या दादाचा अन्याय सहन होत नाही. त्यामुळे बाबासाहेब जगदाळे या व्यक्तीवर अनेकांनी फसवणुकीच्या तक्रारी सांगोला पोलीस ठाण्यात दाखल केल्या आहेत. अनेकांचे पैसे घेऊन हा पैसे परत देत नसल्याच्या तक्रारी आहेत. बाबासाहेब जगदाळे हा दादागिरी करून दहशत माजवत आहे. घेतलेले लोकांचे पैसे परत न देता त्यांना दादागिरी करून अंगावर जाणे, मारहाण करणे हा प्रकार करत आहे. त्यामुळे धायटी शिरभावी भागातील नागरिक या बाबासाहेब जगदाळे याच्याकडून होणाऱ्या अन्यायावर त्रस्त असून शेवटचा पर्याय म्हणून पोलिसात धाव घेतली आहे. पोलिसांकडून गुन्हे दाखल न झाल्यास अनेक जण आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचं समजतंय.